seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये हवामानाची परिस्थिती बदलत असून महाराष्ट्राच्या बहुतांश भागात आता पावसाळी वातावरण तयार झालं आहे. ढगाळ वातावरण आज आहे. शिवाय मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. पूर्वेकडून देखील वातावरण तयार झाल्यामुळे मान्सून गतिमान होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण असून रात्री पावसाने रात्रपाळी केली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार झालं असून मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव राहिला आहे. गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल हलक्या स्वरूपामध्ये, असा अंदाज आपण गेल्या 8 दिवसापासून देतो आणि आज त्याने आकार घेतला आहे. काल मान्सूनची प्रगती झालेली नाही, मात्र आज मान्सूनची प्रगती होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. GFS मॉडेलनुसार आपण सविस्तर अंदाज 7 दिवसाचा बघणार आहोत. आपण बघतो की आता उत्तर भारतामध्ये WDच्या प्रभावाने पावसाळी वातावरण तयार झालं आहे. दक्षिण भारतात मान्सूनमुळे पावसाळी वातावरण तयार झालं आहे. त्याच दरम्यान पश्चिम किनारपट्टीला म्हणजे अरबी समुद्राच्या बाजूने एक वादळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगावर दक्षिण कोकणामध्ये पावसाळी वातावरण वाढू शकतं. उद्या मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव वाढेल. यामध्ये या वादळी परिस्थितीमुळे संपूर्ण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं हे वातावरण तयार होईल. या चक्राकार स्थितीचा प्रभाव महाराष्ट्रावर साधारण 10 तारखेला पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो की या मॉडेलने तरी पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असाच याचा प्रभाव दाखवला आहे. संपूर्ण कोकणावर याचा प्रभाव 12 तारखेला देखील राहणार आहे. 12 तारखेनंतर पुन्हा अरबी समुद्रात सरकून त्याचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. 13-14 तारखेनंतर जशी ही सिस्टम संपेल तसं पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याचा पश्चिमी भाग अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत वातावरणात खूप मोठा बदल आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. या पावसाचं प्रमाण या विभागात अधिक वाढण्याची शक्यता असून उद्यापासून संपूर्ण कोकणात पावसाला सुरुवात होईल. या मॉडेलनुसार म्हणजे स्कायमेटनुसार संपूर्ण कोकणात 10 तारखेलाही पावसाळी प्रभाव राहील. या वातावरणाचा प्रभाव 11 तारखेला थोडा कमजोर होईल आणि 12 तारखेलाही हे वातावरण कमजोर होत जाईल, परंतु महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण 12 तारखेपर्यंत राहणार आहे.
12 नंतर मात्र याचा प्रभाव कमजोर होण्याची शक्यता आहे. तरी देखील कोकण किनारपट्टीला पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे 17 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी वातावरण सुरू होईल. 19 तारखेपासून या मॉडेलने पुन्हा पावसाळी वातावरणाचा अंदाज विदर्भ आणि कोकण असा दिला आहे. 20 तारखेपासून पुन्हा भारतामध्ये संपूर्णतः अनेक राज्यांमध्ये मान्सून सक्रिय होईल आणि पावसाचं प्रमाण देखील वाढेल. म्हणजे मान्सून सेट होण्यासाठी 20 तारखेनंतर अधिक अनुकूल वातावरण आहे. पेरणीयोग्य पाऊसच मुळात याही वर्षी 20 तारखेनंतर व्हायला सुरुवात होईल. गोव्याच्या आणि कोकणाच्या दक्षिणी भागात आज वातावरण बदलेल, जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल. महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तरी देखील अजून मुंबईपासून पुढे पावसाला अजूनही वेळ लागेल. उद्या 9 तारखेला महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र जोरदार पावसाळी वातावरण तयार होऊन मुंबईपर्यंत पाऊस पोहोचणार आहे. या कमी दाबाचा प्रभाव संपूर्ण कोकणात या मॉडेलने तरी 10 तारखेला दाखवला आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं जोरदार वातावरणही राहणार आहे. आपण ECMWF मॉडेलवर इतर मॉडेलच्या तुलनेत अधिक विश्वास करतो आणि जर हे वातावरण महाराष्ट्रावर येणार असेल किंवा तयार होणार असेल तर महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या पश्चिमी भाग, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र 11 तारखेलाही असेल. याचा प्रभाव 12 तारखेपर्यंत मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा याचा बऱ्याच भागात परिणाम राहील. 13 तारखेपासून याचा प्रभाव महाराष्ट्रातून कमजोर होत जाण्याची शक्यता आहे. 14 तारखेपासून पाऊस कमजोर होत असला तरी देखील किंवा 4 दिवसाच्या गॅपने तो पुन्हा एकदा प्रभावी होणार आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात 1006 तर उत्तरेकडील भागात 1004 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. तापमानात मोठी घट होत असून केवळ विदर्भामध्ये उष्णतेची लाट आहे, इतर ठिकाणी उष्णतामान बऱ्यापैकी कमी झालं आहे. उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने देखील पावसाळी वातावरण सरकत असून या 3 दिवसात कोकण किनारपट्टीला मोठं पावसाळी वातावरण, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्यछायेच्या प्रदेशातही पावसाळी वातावरण राहील. यात जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर कोकणातील सर्व जिल्हे पालघरपर्यंत, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाळा वातावरण राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचा काही भाग, बीड, अहमदनगर, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सांगली, कोल्हापूर या भागात नाशिकपर्यंत पावसाळी वातावरण वाढणार आहे. या मॉडेलने तरी पावसाचं प्रमाण वाढताना दाखवलं आहे आणि त्याचा प्रभाव अगदी गोव्यापासून पालघरपर्यंत आहेच, परंतु मध्य महाराष्ट्रावर त्याचा अधिक जोर तयार होतोय. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबारपर्यंत त्याचा प्रभाव राहील. पुढे छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे आणि सातारा या जिल्ह्यात प्रभाव आहे. आणि खास करून प्रभावी जिल्हे हे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, पुणे आणि सातारा, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या विभागात त्याचा अधिक जोर दाखवला जातोय. आणि जवळपास आठवडाभर हे वातावरण राहण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रात या भागात तरी पेरणीयोग्य पाऊस होऊन जाईल. पूर्व विदर्भात मात्र अजून पावसाला फारसा प्रभावी किंवा अनुकूल वातावरण दाखवलेलं नाही. मात्र 17 तारखेनंतर पूर्व विदर्भातही पाऊस होणार आहे. 20 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. आपल्याला माहिती आहे की एक प्रकारचं वादळी वातावरण आता कोकण किनारपट्टीला गोव्यापर्यंत तयार होतंय आणि याचा प्रभाव जवळपास मुंबईपासून गोव्यापर्यंत निर्माण होणार आहे. आपण जर बघितलं तर हे सुरुवातीला मुंबई आणि पालघरमध्ये जरी याचा प्रभाव नसला तर आज दुपारनंतरच याचा प्रभाव सुरू होण्याची शक्यता आहे. जवळपास रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहमदनगर, बीड, नाशिक या विभागात आजच याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अकोला, बुलढाण्याचा पश्चिमी भाग आणि जळगाव, धुळ्यामध्ये सुद्धा पावसाळी वातावरण वाढणार आहे. आपण बघतो की गोव्याजवळील चक्राकार स्थिती प्रभावी होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला 9 तारखेला हिचा प्रभाव महाराष्ट्रातील बऱ्याच भागात पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो जवळपास नाशिकपासून छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण मुंबईपर्यंत. मात्र पालघर मुंबईला याचा प्रभाव थोडा उशिरा सुरू होण्याची शक्यता आहे. जवळपास नवी मुंबई किंवा पालघर, वसई विरार, ठाणे, नवी मुंबई, मुंबई असं पावसाळी वातावरण फार कमी तयार होताना दिसतंय. हा वादळी प्रभाव महाराष्ट्रावर 8-9 तारखेला बऱ्यापैकी प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूरपर्यंत, सातारा, पुण्यापर्यंत याचा खूप प्रभाव राहणार आहे. कारण हे या मॉडेलने तरी महाराष्ट्रावर प्रभाव टाकण्याची शक्यता दाखवलेली आहे. आणि जर असं झालं, म्हणजे आत्ता आपण जो अंदाज बघतो असं जर महाराष्ट्रावर हे चक्राकार स्थिती किंवा कमी दाबाचं हलकं क्षेत्र आलं तर दक्षिण कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात खूप जोरदार पाऊस होईल. मान्सून कमजोर होण्याचं मुख्य कारण म्हणजे अरबी समुद्रामध्ये अजूनही पोषक स्थिती निर्माण झालेली नाही. अल्निनोचा प्रभाव संपला असला तरी लानिना तेवढ्या प्रमाणात अद्याप सक्रिय झालेला नाही आणि तो साधारण ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असा सक्रिय असणार आहे. त्यामुळे जून जुलैमध्ये अरबी समुद्रातून पावसाळी सिस्टम कमी राहतील, तरी देखील वातावरणात जे बदल होतील ते आपण आपल्या अंदाजातून देणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.